हॅलो.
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 नमस्कार सर, मी भारतीय जनता पार्टी या कार्यालयातून वैश जय महाराष्ट्र.
नमस्कार मॅडम, जय महाराष्ट्र.
सर, मी भारतीय जनता पार्टी या कार्यालयातून वैशाली बोलते. माझं पूर्ण सिद्धेश मनोज नाशिककर कर जी यांच्याशी होतं का बोलणं?
हो मॅडम.
ओके. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मोदीजींच्या नेतृत्वाखाली भाजप पूर्ण प्रामाणिकपणे आणि निष्ठेने देशाची सेवा करत आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत मोदीजींचा विकसित भारत हा संकल्प पूर्ण करण्यासाठी.
हो. नाही मॅडम, अगदी बरोबर आहे, एकदम चांगलं चालू आहे मॅडम सगळं, पण ते पंधरा लाख रुपये येणार होते अकाउंटला मॅडम, ते काय आले नाही.
ओके. तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला दहा कुटुंबाची जबाबदारी घेऊन निवडणुकीच्या दिवशी कमळ बटन दाबून भाजपला विजयी करा आणि मोदीजींना बळ द्या.
नाही मॅडम, मॅडम आम्ही नक्की विजयी करू मॅडम. तुमचा एक एप्रिलला फोन आलेला आहे मॅडम, तुम्ही मला एक एप्रिल फुल करायला फोन केलेला आहे का मॅडम? एक कोटी रोजगार देणार होते मॅडम, किती कोटी?
ओके.
एक कोटी. ते एक कोटी रोजगाराचं काय झालं मॅडम?
हां.
महाराष्ट्रामध्ये काही मिळाले नाही रोजगार मॅडम.
मिळालेलं नाही का?
नाही ना मॅडम, रोजगार मी स्वतः बेरोजगार आहे मॅडम, काय करायचं त्याचं मॅडम?
ठीक आहे.
हॅलो.
ठीक आहे सर, मी मी मोदी हॅलो हॅलो.
हॅलो मॅडम, तुम्ही मोदीजींना सांगा मॅडम की पंधरा लाख रुपये टाकून द्या म्हणा लवकर माझ्या अकाउंटला. सिद्धेश नाशिककर नाव आहे मॅडम माझं, महाराष्ट्र बँकेमध्ये अकाउंट आहे मॅडम माझं. तेवढे पंधरा लाख रुपये टाकून द्या म्हणा, मी काही छोटा मोठा धंदा टाकून घेईल मॅडम मग इकडे.
ठीक आहे सर, मी नोट केलेलं आहे.
हो, आणि अजून एक गोष्ट होती मॅडम की इकडे आमच्या धुळ्याला पण एक खासदार आहेत मॅडम, ते नुसते घोषणा करतात मॅडम, तीस कोटी आणले, चाळीस कोटी आणले, पण कामं काही होत नाहीत मॅडम.
ठीक आहे.
तेवढं मोदीजींना सांगून द्याल मॅडम तुम्ही.
ओके. अजून एवढंच आहे ना सर?
ते पंधरा लाख रुपये केव्हापर्यंत येतील मॅडम मग?
हां.
पंधरा लाख रुपये केव्हापर्यंत येतील?
पंधरा लाख?
हां, ते पंधरा लाख रुपये पाठवणार होते ना बेरोजगारांच्या अकाउंटला. हर एक आदमी के अकाउंट पे पंद्रह लाख रुपए आएंगे, काला धन छुड़ाकर पंद्रह लाख रुपए मिलेंगे, असं ऐकलं होतं मॅडम आम्ही.
ठीक आहे, मी नोट केलेलं आहे सर.
हो, आणि अजून एक गोष्ट होती मॅडम की ते शेतकरी लोक आहेत ना आपले शेतकरी, मी पण स्वतः माझे वडील पण शेतकरी आहेत मॅडम. तर मग ते युरियाच्या बॅग असतात बघा मॅडम, खतांच्या बॅग असतात, युरियाच्या बॅग, फॉस्फेटच्या बॅग असतात, त्याच्यानंतर बी बियाणं असतं ना, तर त्याच्यावर अठरा टक्के जी एस टी लागलेलं आहे मॅडम.
ठीक आहे.
हां, तर मग ते अठरा टक्के जी एस टीमुळे काय होतं आहे मॅडम, तुम्ही जे किसान सन्मान योजना काढलेली आहे ना मोदी साहेबांनी, तर त्याला ते तीन महिन्याला दोन पाचशे रुपये काही तर तीन महिन्याला दोन हजार रुपये देत आहेत.
हां.
तर मग ते तीन महिन्याला दोन हजार रुपये मॅडम, मग तुम्ही ते आमच्या अठरा टक्के जी एस टीचेच पैसे आम्हाला परत देत आहेत ना मॅडम.
हां. ठीक आहे.
हां, मग ते पण आहे ना किसान सन्मान योजना आहे ना मॅडम, त्याचं नाव आहे ना बदलून किसान अपमान योजना करून टाकायला पाहिजे मॅडम आपण.
ठीक आहे सर, मी नोट केलेलं आहे.
हां, चालेल मॅडम, काही अडचण वाटली मला परत फोन करा मॅडम.
Thank you sir.